इंदापूर येथे माझा आणि मामांचा महायुतीच्या वतीने सत्कार आयोजित केला अशा प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मंत्री नामदार दत्ता मामा भरणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेव राणा काळे नवनाथजी पडळकर अध्यक्ष तेजस देवकाते माऊली चौरे बाबासाहेब चौरे तानाजी थोरात नानासाहेब शेंडे हनुनंत कोकाटे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस श्रीलास बापू वाघमोडे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत तरंगे आकाश कांबळे माऊली वाघमोडे गजानन वाघे राम आसबे शिवाजीराव मखरे श्री जगदीश कोळेकर किरण गानबोटे श्रीमती श्रीमाताई कल्याणकर शीतलताई साबळे प्रतापबाबा पाटील नावनाथ रुग्णाल दत्ता खोबरे वैभव देवडे पांडुरंग कचरे उपस्थित असलेले इंदापूरचे सर्व प्रतिष्ठित नागरिक पत्रकार आणि छायाचित्रकार बंधूंना आणि भगिनींना खरंतर या सत्काराच्या निमित्तानं सगळ्यांनीच मत व्यक्त केली आणि कोणतंही यश संपादन करायच्या वेळेस यश संपादन करत असताना यश संपादित झाल्याच्या था नंतर स्तुती सुमने त्यांच्यावरती उधळली जात असते आणि यशस्वी झालेला माणूस कशा अडचणीतून मार्ग काढला ते सगळ्यांना ऐकायचं असत अशा परिस्थितीमध्ये हा सत्कार समारंभ होतोय निश्चितच या सत्काराला अनुसरून अनेक जणांनी भाषण केली माझा पहिले पात्र परिचय दिला माझा राजकीय प्रवासही सांगितला आणि तसाही मी काही इंदापूरला लांबचा माणूस नाही आमचे दाजी येऊन बसले त्याच्यामुळं इंदापूरला लहानपणापासूनच येणं जाणं राजकीय वेगवेगळ्या घडामोडी होतात त्यामुळे नाना सांगत होते की कोण कोणाबरोबर जाईल आणि कोणाचा कधी प्रचार करावा लागेल हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगणं जरा अवघड आहे पण मी जरा या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्यांनी जेवढं तर मला सत्कार ठेवलाय आणि माझं गुणगान गायलंच आहे तर मी म्हटलो तर खरंच काय झालंय ते भाऊ खर तर चांगलं काम करणं सुद्धा मामा वाईट असतं हे मला कळून चुकलंय आमच्या मतदारसंघात माणूस उभा राहिला भेटला नाही म्हणून बाहेरून पाठवला आणि त्यावेळेस त्रेचाळीस हजाराचा फरक होता यावेळेस बाराशे त्रेचाळीसचा फरक राहिला सहाशे मत सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झाला वाईट काय आहे का तर काहीच नाही काम चांगली केलेत का तर चांगले केले माऊलीने भाषण केलं मी माऊलीचं भाषण ऐकतो दहा वर्ष मामाला विरोध केला इथपर्यंत भाषण मला बरोबर वाटलं पण वासुदेव नारायणनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटलं की माऊली त्याच्यानंतर जर शब्द वापरतात का काय अदृश्यपणे मी तुमच्या मागेच होतो <laughs> असं माझं त्या शब्दावरती बारीक लक्ष होत पण माऊलीने प्रामाणिकपणे शेवटपर्यंत शब्द आपण त्याला दहा वर्ष मी विरोधच केला आणि दोन हजार चोवीस ला सांगायचं राहूनच गेलं असे कधी कधी घडलंच होतं त्यामुळे आम्ही चांगलं काम केलं दोनदा आमदार झालो आणि गोंदच पद मला जाहीर झाले मिळाले असं होत नाही काय त्या माझ्या जन्मकुंडलीत गेलं हे मला माहित नाही पण तालुका अध्यक्ष व्हायला मला दहा वर्ष लागली सरपंच झटक्यात झालं राज्यमंत्री मामाचं माझं सारखं झालं अडीच वर्ष राज्यमंत्री अडीच वर्ष नाही घरी राहिले मामा अडीच वर्ष आम्ही अडीच वर्षानंतर प्रमोशन कॅबिनेटला आता प्रदेशाध्यक्षासाठी अध्यक्षासाठी दहा वर्ष नाव सुरू आहे झालो नाही तो का आणि सभापतीला ज्या दिवशी विधान परिषदेचा आमदार झालो त्या दिवशीच लोक शुभेच्छा द्यावे आता तू ते होणार त्याला अडीच वर्ष लागली लोक मला बरेच जण म्हणायचे तुम्ही चार वर्ष आमदार असताना निवडणूक का लढवली तर इंदा कपूर मध्ये सांगायला हरकत नाही इंदा निवडणूक का लढवली ज्यांनी आपल्याला पाळले त्याला पाडायची इच्छाशक्ती दांडगी होती गडी थोडक्या ठोकला ते बी थोडाफार दगा फटका झाला म्हणून नाही तर गडी घातला होता त्यामुळे म्हणत होतो की चांगलं अन्ना हजारेंनी सुचकांनी सांगितलं ज्येष्ठ सामाजिक का नेते कार्यकर्ते ज्यांनी दिल्लीचं सरकार उलतून टाकलं दिल्लीचं राज्य सरकार उलतून टाकलं असे भ्रष्टाचार जनआंदोलनाचे प्रणेते अण्णासाहेब हादर यांनी सांगितलं की मी दोनच राजकीय माणसाच्या कार्यक्रमाला गेलो एक तर आर आर पाटलांच्या आणि दुसरं राम शिंदेच्या <प्राणगी> त्यांनी सांगितलं तिला एवढा डाग नाही निष्कलंक माणूस आहे स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे म्हणून मी तुमच्या सत्कार समारंभासाठी आलो मग असं सांगत असताना मी म्हणलं त्यांनी सांगितलं एक देशाच्या स्तरावरचे जैन महाराज होते त्यांनी देखील सांगितलं आणि सांगत असताना सगळ्यांनी गौरव उद्गार काढले धनंगे पाटोलांचं संपूर्ण महाराष्ट्र राजकीय वातावरण हलव त्यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी त्याच्या अगोदरही बोलले पण पुन्हा एकदा दोन दिवसापूर्वी बोलले काय का असा ना पण माणूस चांगला आहे आमच्या मतदारसंघातल्या सहाशे बावीस मतांनी आता त्रेचाळीस सहाशे बावीस आलय आता एकोणतीस ला बघू अजून मी काय अडचण <laughs> नाही पण आमचा मित्र एक जण म्हणला की तेवढा बाजीगरबा डायलॉग तुमचा तुमच्या लय फेमस झालाय म्हणजे मी नाही टाकला तो पण ते आई कुठं दाखवतो मला ते सारखं सारखं वाटतंयच नाही काय झालंय नेमका

दे दे कभी कभी जीतने के लिए कुछ खादा हाँ भी पड़ता है जीतने वाले को मजे करते कार्यक्रम आता समाधान माना चाहिए त्यामुळे हार कर्मी जितण्यावाले जो बाजीकर घेते हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पडले दोन दो नंबर त्याच्यात मी पडलो पण दोनशे सत्याऐंशीच काय झालं मला माहीत नाही पण मी मात्र विधान परिषदेचा सभापती वीस नोव्हेंबरला मतदान होतं मी एकोणीस डिसेंबरला एक दिवस महिन्याला कमी असतानाच या राज्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेचा सभापती झाला मत तरी किती पणावा पराजित झालेल्या आमदारांच्या मतामध्ये मी राज्यात चौथा आहे एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत आहे आणि कमी फरकाने पडलेला मी राज्यात सहावा आहे बाराशे त्रेचाळीस आणि या दोन्ही यादीमध्ये एकमेव नाव आहे ते माझं आता हे रेकॉर्ड झालं आता एवढी मतं पडून देखील मला पराजयाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं कोणाकणाला वाटायचं की बाहेर फिरताच येत नाही एक कोराटासारखंच आहे विकासच नाही करता येत राजकारणाचं काही बोलताच येत नाही मी पहिला प्रश्न मी सांगितला राजकारणाचं बोलता येत नाही मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो तर सभापती झालो असतो का तर कस झालं त्यामुळं आपल्यावर ते कसं चालवायचं त्यामुळं मामांनी सांगितलं सभागृह चालू असताना असो का सभागृह सेशन नसताना असो कोणाच्याही कामासाठी कोणालाही तातडीने फोन मी करता येतो आणि त्यांना दालनात बोलून मिटिंगही करता येते नसले तर आदेश देता येईल असं हे चाललंय तुम्ही माहित असे एक बातमी फिरते आता प्रजासत्ताक दिनाचा झेंडा झेंडा वंदन केलं मी झेंडा वंदनाला गेलो आमचे विधान भवनाचे सगळे कर्मचारी होते आता मूळचा प्राध्यापक असल्यामुळं विद्यार्थी सगळे आहेत का नाही बघणं का आहे झेंडा वंदना तर ऐंशी टक्के विद्यार्थी आमची गैरहजर होती त्या दिवशी सातशे पंचाळीस लोकांना नोटीस काढली प्रजासत्ताक दिनाला गैरहजर नसल्याबाबत खुलासा करावा काोटीस उत्तर येईल होता काय होते बघूया आपण ज्या पदावर जायचं किंवा गेलो आहोत त्या पदाला कोणत्या पद्धतीनं आपण न्याय देतो हे महत्वाचं आहे गृहराज्यमंत्री दोन हजार चौदा साली झालो त्याच्यानंतर गृहराज्यमंत्री राज्यमंत्री दुसरा लोकांच्या देणार नाही आता सभापती झालोय मामा म्हणले लय विकास केला मी पण तुमच्या एवढाच केला पण पर सगळ्याला परिस्थिती मामा सारखी नसते आणि दहा बारा पॅरामीटर आहेत निवडून येईल त्याच्यातला विकासाचा हा एक पॅरामीटर आहे मग त्या बारा पॅरामीटर मध्ये आपण नेमकं कोणत्या आप स्तरावर कसं बसतो हो। त्याच्यावर अवलंबून असतो आणि मग खूप चांगलं असण आणि या सगळ्या माणसांनी स्तुती करणं सुद्धा कधी कधी अडचणीचे ठरत मी धनांग पटेल यांचा मनापासून आभार व्यक्त करतो माझ्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरले त्याबद्दल आलं अण्णासाहेब हजारांनी देखील म्हटलं त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सार्वजनिक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपण जनतेच्या प्रती कोणती भूमिका घेतो आणि त्याच जनतेमध्ये काय प्रतिबिंब उमटत याच्यावरती त्या राजकीय नेतृत्वाची प्रतिमा ठरत असते आणि म्हणून त्याच्या अप्रोक्ष अशा पद्धतीचे गौरव उद्गार निघतात आणि म्हणून सातत्यानं अलीकडच्या जीवनामध्ये राजकीय कार्यक्रमामध्ये असो किंवा राजकीय जीवनामध्ये असेल अशा पद्धतीचं आता वक्तव्य करणं किंवा त्याच्याबद्दल एखाद्या विषयी चांगलं आपुलकीचं बोलणं आपल्याला दुरान्वे आपल्याला अनुभवाला ऐकायला मिळतं अलीकडच्या कालखंडामध्ये आता देखील बघा दहा बारा मोबाईल लागलेले सगळे मीडिया अलर्ट आहे त्याच्यामुळं मीडिया ओरिएंटेड ज्या वेळेस आपण बोलतो आणि कडक एखादी उद्बोधक भाषण करतो त्याच वेळेस ती मीडियाची हेडलाईन होते आणि त्यामुळं आता पूर्वीच्या कालखंडामधलं राजकारण आणि चांगलं स्तुती त्याच्याबद्दल चा सांस्कृतिक सांस्कृतिक सोबर बोलणं डिसेंट बोलणं गुलदस्त्यातून शालजोडीतून ह्याला तर काही अर्थच राहिला थेट आरे कारे मॅटर सुरू झाले आणि त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण नाही की कोणत्याही गोष्टीची माणसं दखल घेत नाही असेल सर्वसामान्य माणसं सगळ्या गोष्टीची दखल घेत असतात आणि म्हणून या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना सर्वोच्च पदावर गेलेलो आहे सर्व या जनता जनार्दनाचा आशीर्वादच आहे आणि म्हणून या आशीर्वादाच्या माध्यमातून जे काम करण्याचं आपल्याला सांगितलेलं आहे ते काम करण्याचं आपण अतिशय योग्य पद्धतीने करणार आहोत आणि म्हणून आता ज्या ज्याच्याकडून पराजय झाला ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये येतात आणि वरचा अठ्याहत्तरचा सभागृह आहे आणि दोन अँग एंडिमा असे तीनशे अडुसष्ट आमदार आहेत आणि राज्याला एकच सभापती आहे की सगळ्या आमदारांचा तो सभापती असतो त्याच्यामुळे हारकर मी असेल आता काय त्यांच्यावर बेतली असेल तर तुम्हीच जाणून घ्या आमच्या भागात लोक म्हणतात की हजार पंधराशे जी काही मत कमी पडली ती ह्याला दिली असते तर परवडली असते <laughs> नाहीतरी हे निवडून दिले ह्याचा काही उपयोग नाही आगे नाही पिचे नाही राज्यात नाही केंद्रात नाही कामं होण्याची काही शक्यता नाही आणि तिकून आता विरोध करण्याचं काम आणलंच मामाच्या जा पार्टीकडे जाऊन शिंदेच्या पार्टीकडे जाऊन काही काम सांगितलं ऐकलंच त्यांचं तर तर मी सगळ्या तिन्ही पक्षाचा सभापती आहे <laughs> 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 बाकी दोनशे सत्याऐंशी मतदारसंघात काय होईल नाही मला माहित नाही <laughs> <laughs> पण मला विचार ह्यांचा जो काही प्रिव्हिलेज आहे आमदारांच्या हक्कावर जर गदा आली <laughs> आमदारांना अधिकारी बोलले नाही वेगळं अधिकाऱ्यांनी ट्रीटमेंट दिली नाही त्यांच्या आदेशाचं अनुपालन केलं नाही आणि त्यांचा जर हक्कभंग सभागृहात आला तर तो हक्कभंग अॅडमिट करायचा का नाही आणि त्याच्यावर चर्चा करायची का नाही तो हक्कभंग समितीकडे प्रस्तावित करायचा का नाही हे माझ्या हातात आहे त्याच्यामुळे आमदारांचे हक्क आबाधित ठेवण्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे मग माझा हक्क ठेवतील थे का नाही एखादी पार्टी माझं नाव नाही असे लागू शकते का नाही लागू शकत माझा जेवढा महिना दीड महिन्यात अभ्यास झाला तेवढा तुम्हाला सांगतोय अजून दोन तीन महिने वाढतच अभ्यास त्याच्यामुळं लोक बोलतात राम शिंदेलाही नशीबवाड नशीबवान तर आहेच आहे कष्ट पडलो तो आमदार झालो दुसऱ्यांदा पडलो तर सभापती झालो आता जे पडले त्यांची काय परिस्थिती दुसऱ्याची ना <laughs> <laughs> सगळी माणसं म्हणजे येऊ का <दियोका। laughs> महाराष्ट्रातला हा जमतोय सगळीकडे म्हणजे झालं गेलं राहू आता जाऊ द्या राष्ट्रवादीकड नाही जमलं तर शिवसेनेकड शिवसेनेकडे नाही जमलं तर भाजपकड आणि परिस्थिती अशी झाली की दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे चाळीस आमदार सत्तेत आहेत आता विरोधी पक्ष नेताच राहिलो नाही महाराष्ट्रामध्ये पर पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झाली विरोधात राहून करतील काय आणि निवडून आलेली सत्ताधारी पक्षात दोनशे चाळीस पैकी बेचाळीस मंत्री मुख्यमंत्र्यांचे एकशे अठ्ठ्याण्णव फक्त आमदार आहे आणि मी सभापती आहे मी झोपले कधी कधी विचार करतो आपलं बरं झालंय का वाईट झालं प्रत्येक जण म्हणतो आज आपलं शेतकरी असला तर म्हणतो फसल चांगली येईल का भाव चांगला मिळालाय का आपण हे काम झालं तर झालं का नाही झालं तसं मी विचार करतो जरी निवडून आलो असतो तरी बेचाळीस मध्ये ज्या मिळालं असतं का नाही ते अजून वेगळाच भाग आहे नंबर तुलाही मोठे होते आणि म्हणून आता मी सभापती झालो आहे आणि मग मी मागवा घेत होतो शंभर वर्ष झालेत विधानपरिषदेला पहिलं काउन्सिल म्हणत होते आता विधान परिषद म्हणतात आणि देशभरात फक्त सहा राज्यात आहे या शंभर वर्षाच्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये माझ्या एवढ्या तरुण माणसाला पहिल्यांदाच सभापती पद मिळाले कारण हे वरिष्ठ ज्येष्ठांचं सभागृह आहे आणि तिथं वरिष्ठ आणि ज्येष्ठ असल्यानंतर तिथं कनिष्ठ सभापती होण्याचा प्रश्नच येत नाही त्याच्यामुळे पहिले सभापती बघायला भेटतच नव्हते माझ्या अगोदर अलीकडच्या कालखंडात झालेले नास फरांडे शिवाजीराव देशमुख रामराजे निंबळकर त्यामुळे ते असा आवाज हो, हो तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं की आपण तर बघितलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या राज्यात जाऊन आतापर्यंत फिरायला काय अडचण नाही आमदाराला आठ फेऱ्या फुकट आहेत सभापतीला कट्टाऊस तर फेऱ्या फुकट आणि सगळ्याचा पगारावर ते डीडीओ काय असतं मामा ती सही माझी लागते जनतेच्यावर आणि आमदाराच्या सहाय्या पगारावरच आहे माझ्या त्याच्यामुळे हे बरं अडचण काहीच नाही आणि म्हणून ज्याप्रमाणे आपलं आहे ज्याप्रमाणे आपले संबंधित सगळ्याच कार्यकर्त्यांनी आप अप आपला अनुभव सांगितला परंतु निश्चितपणाने माझे सभापतीचं दार काही पंचायत मंत्र्यांनी आमदारांनी जर पास दिलाच नाही तुम्ही तुम्हाला कोणी तर थेट मला फोन करा थेट विधान भवनामध्ये पासाची व्यवस्था आहे सगळ्याला पासच रिलीज मी करतो बरोबर म्हणजे अजून काय काय तुम्हाला फॅसिलिटी सांगू मला असं व्हायचं हळूहळू तुम्हाला कळत तसं तुम्ही हुशार आहे तिथं तुम्हाला त्यामुळे सगळ्या गोष्टी आणि जे काम मिळालं ते चांगल्या पद्धतीनं करून दाखवणं ती दाख करून दाखवणं आपले जो स्पेस आहे तो आपण घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चा चांगल्या नाव केल्याच्या नंतर चांगलं काम केल्याच्या नंतर सर्वांचं आपल्याकडे लक्ष वेधल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये त्याचे चा परिणाम चांगले होत असतात आणि म्हणून साठी जी दिलेली जबाबदारी ते प्रामाणिकपणे अतिशय विश्वासानं नेतृत्वाचा पात्र राहून हे आपल्याला काम करायचे आहे इंदा प्रमुखवाल्यांनी जो काही माझा मान सर्वांनी सत्कार केला निश्चितच त्यांचं मी ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण जे जे काम मला सांगाल तेही करण्याचा मी प्रयत्न करेन आणि मामांनी सांगितलं मामा तुमच्याही कामालाही काही काळजी करू नका तुमच्या म्हणजे पूर्ण इंदापूरच्या कामाला आल्यासारख्या आहे त्याच्यामुळे तुमच्याही कामालाही एवढंच या निमित्त सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं